नमस्कार सर्वांना, आज आपण पाहतोय लसुणी भेंडीची रेसिपी. अगदी झटपट आणि सुटसुटीत अशी भेंडीची रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 250 ग्राम भेंडी घेतलीत आणि आपण आता भेंडी उभी चिरून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व भेंडी चिरून घेऊयात. तर आता आपली सर्व भेंडी चिरून झाली आहे. इथे मी 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, त्या आपण चिरून घेऊयात एकदम बारीक. आणि आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालंय, अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं पण छान तडतडलंय. तर आता आपण लसूण चिरलेला आहे तो घालून छान परतून घेऊयात 1-2 मिनटं. आता लसूण परतून झालंय तर भेंडी घालूयात चिरलेली. मस्त आता छान परतून घेणार आहोत. एक 2-3 मिनटं आपण भेंडी छान परतून घेणार आहोत. आता आपली भेंडी मस्त परतून झाली आहे, तर आता आपण मसाले घालून घेऊयात. इथे मी 1 चमचा हळद घातली आहे, तसेच 2 चमचे लाल मिरची पावडर घालूयात, 1 चमचा धने जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. छान मिक्स करून घेऊयात. आता मस्त आपली भेंडीला मसाले लागलेत आणि 1-2 मिनटं आपण परतून घेतली आहे, तर चवीपुरते मीठ घालून घेऊयात. मिक्स करूयात, छान मस्त मिक्स करूयात. आणि भेंडी आपण शिजस तोपर्यंत सतत त्याला थोड्या थोड्या वेळाने परतून घेणार आहोत. एक 8 ते 10 मिनिटांमध्ये आपली मस्त अशी भेंडी तयार होतात. तर ही अशी मस्त लसुणी भेंडी आपली तयार आहे. आपण टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता, झटपट बनणारी भाजी आहे. तर आता आपली अशी मस्त अशी लसुणी भेंडीची रेसिपी तयार आहे. तर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आपण पाहू शकता मस्त अशी न चिकटणारी अगदी सुटसुटीत लसुणी भेंडी तयार आहे. तर ही रेसिपी आपण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.